त्रंबकेश्वर शहरात डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान तर्फे महास्वच्छता अभियान. त्र्यंबकेश्वर प्रतिनिधी योगेश घोलप, मुख्य संपादक नाशिक. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांचे वतीने महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जन्म शताब्दी वर्ष निमित्ताने स्वच्छ भारत अभियान राज्यपालांनी नियुक्त केलेले स्वच्छता दूत व प्रतिष्ठानचे अध्यक्ष पद्मश्री डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी व डॉक्टर श्री सचिन दादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली त्र्यंबकेश्वर येथील तहसीलदार कार्यालय परिसर, जुने आणि नवीन बस स्थानक, उपजिल्हा रुग्णालय, शहर पोलीस स्टेशन, पंचायत समिती आदी ठिकाणी रविवार दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून तीस मिनिटे ते दहा वाजून तीस मिनिटे दहा वाजे दरम्यान स्वच्छता अभियान राबवून सुमारे आठशे पन्नास किलो ओला कचरा आणि दोन हजार पन्नास सुका कचरा असा एकूण दोन हजार नऊशे किलो कचरा संकलित करून त्याची विल्हेवाट लावण्यात आली. सदर स्वच्छता अभियानात उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी श्री सुरेश जाधव, पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक श्री विष्णू होले, त्र्यंबकेश्वर बस स्थानकाचे वाहतूक नियंत्रक श्री जाधव आदींच्या उपस्थितीत आयोजित केलेल्या त्या त्या ठिकाणी महास्वच्छता अभियानास प्रारंभ करण्यात आला. मान्यवरांनी देखील या स्वच्छते मोहिमेत सहभागी होऊन हातात झाडू घेत परिसर स्वच्छ करण्यासाठी मदत केली. या स्वच्छता मोहीम अभियानात त्र्यंबकेश्वर येथील प्रतिष्ठानचे सत्तर श्री सदस्यांनी सहभाग नोंदवून संपूर्ण परिसर स्वच्छ केला. कचरा भरण्यासाठी त्र्यंबकेश्वर नगरपरिषदेचे एक ट्रॅक्टर, एक घंटा गाडी तसेच खाजगी छोटा हत्ती वाहनाची व्यवस्था करण्यात आली होती. प्रतिष्ठानच्या वतीने स्वच्छता अभियान, वृक्ष लागवड व संवर्धन विहीर, जल पुनर्भरण, बोरवेल जल पुनर्भरण, रक्तदान शिबिर, शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटप आदींसह पस्तीस समाज उपयोगी उपक्रम राबविले जातात. समाजामध्ये स्वच्छता व आरोग्य याविषयी जास्तीत जास्त जनजागृती व्हावी या उद्देशाने ही मोहीम प्रतिष्ठानामार्फत राबविली जात आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी योगेश घोलप, मुख्य संपादक, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवीन नवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.